आता मला खूप छान दिसायचंय, फिट राहायचंय हो, तर मग ह्या गोष्टी तुम्हाला फॉलो कराव्याच लागतील.
नमस्कार, मी कावेरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एका महिन्यामध्ये 8 ते 10 किलो वजन कसं कमी करायचं यावर आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आणि कुठलंही कार्य करण्यासाठी आपल्याकडे इच्छाशक्ती असेल तर आपण अगदी सहज इझिली मनापासून करू शकतो. आणि मी सांगितलेल्या ह्या जर टिप्स तुम्ही स्ट्रिक्टली फॉलो केलात तर नक्कीच तुमचं अगदी छान वेट लॉस होता आणि तुम्ही अगदी फिट छान राहाल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. पहिली टीप आहे, आपल्याला काय खायचं आहे आणि काय नाही खायचं या सगळ्या गोष्टी आपल्या मनाला पूर्णपणे स्ट्रिक्टली समजून सांगायच्या आहेत. की तुम्ही म्हणाल की आपल्याला बाजारातल्या पाणीपुरी, मंचुरियन, वडापाव, जंक फूड जे काय आहेत, समोसा अगदी खाल आणि फॉलो कराल तर तसं चालणार नाही. आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या स्ट्रिक्टली फॉलो करायच्या आहेत तरच आपण फिट राहू. म्हणून आपण या सगळ्या गोष्टी पहिल्या दिवशीपासून आपल्याला स्ट्रिक्टली आपल्या मनाला सांगून ठेवायच्या आहेत आणि ते पूर्णपणे बंद करायचे आहेत. फॅट लॉस कमी करण्यासाठी बाजारामध्ये भरपूर असे प्रॉडक्ट्स आलेले आहेत की हे खाल्लं तर आपलं पटकन लॉस होतं व फॅट लॉस होतं आणि ते पिलं तर असे भरपूर ड्रिंक्ससुद्धा आलेले आहेत. प्लीज त्याकडे तुम्ही जाऊ नका. जर असं करत असाल तर तुम्ही इथेच थांबा. त्यामुळे आपली बॉडीची पूर्ण वाट तर लागणारच आहे आणि पूर्ण साईड इफेक्ट होणार आहेत. आपल्याला अगदी नॅचरल पद्धतीने जर तुम्ही कुठलंच वर्कआउट न करता किंवा डाएट फॉलो करत नाही आणि तुमची वेट लॉस होत असेल तर अगदी ते खूपच घातक आहे. असले कुठलेही ड्रिंक बाजारातले पिऊन आपल्याला अगदी नॅचरल पद्धतीने करायचं आहे वेट लॉस. अगदी आपण कुठले डाएट फॉलो करून, वर्कआउट करून असं आपल्या शरीराची पूर्ण काळजी घेऊन आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत हे पूर्णपणे लक्षात असू द्या. या पद्धतीने केलं तर अगदी आपण नक्कीच फिट राहू शकतो हे लक्षात ठेवा. बाहेरचं जेवण अगदी पूर्णपणे टाळायचं आहे. मी बाहेरच खाल्ली आहे पण खूप हेल्दी खाल्ली आहे असं चालणार नाही. जंक फूड वगैरे काही नव्हतं त्यात, अगदी घरच्यासारखं पोळी भाजी असं होतं. पण बाहेरचं अन्न हे बाहेरचंच असतं. आपण जे घरात शिजवतो ते पूर्ण काळजी घेतलेलं असतं, ते घरात शिजवलेलं असतं. पूर्ण आपलं मनसुद्धा चांगल्या पद्धतीनं, जे की आपली आई असू द्या, अजून कोणी असू द्या, चांगल्या बाहेरचं अन्न हे चांगलं नसतंच, कितीही हेल्दी असलं तरी, आणि ते चालणार नाही. आपल्याला घरचंच अन्न खायचं आहे, ते छान असं पूर्ण पौष्टिक असं ह्या वातावरणामध्येच आपलं पूर्ण जेवण झालं पाहिजे, ही काळजी आपण घेणं खूप गरजेचं आहे.
आपल्या दररोजच्या आहारातून आपण साखर पूर्णपणे बंद केली पाहिजे. बिस्किट असोत किंवा कोल्ड्रिंक्स असोत किंवा अजून काही दुसरे, साखर पूर्णपणे बंद करायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही वेट लॉस करणार आहात त्या दिवशीपासून पूर्ण मी जे सांगते ते खरंच खूप महत्त्वाच्या टिप्स आहेत आणि तुमचं जे आयुष्य असतं ते बदलून टाकणार आहे. आणि जेव्हा तुम्ही लग्न समारंभात जाता अगदी छान ग्लो करणार आहे तुमचा चेहरा. जेव्हा तुम्ही साखर पूर्णपणे सोडलेलं असतं, तुम्ही स्वतः अनुभवा या सगळ्या गोष्टी. फॅट लॉस तर आपलं पूर्ण कमी होतं, अगदी चेहऱ्यावर आपल्या स्किनवर एकदम ग्लो येतं, अगदी आपण तरुण दिसायला लागतो. अगदी 21 दिवसाच्या आत तुम्ही आजपासून कॅलेंडरवर लिहून ठेवा, काउंट करा दिवस, बघा तुम्हाला एक स्वतःलाच एक वेगळी फिलिंग येतं आणि आपले खूप छान वाटतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः फॉलो करायला लागता, म्हणून साखर पण पूर्ण सोडून द्या आणि हे जे मी सांगते गोष्टी सगळ्या पूर्ण छान फॉलो करा. दररोजच्या जेवणामध्ये आपल्याला सॅलड भरपूर खायचे आहेत. काकडी असू दे, बीट असू दे, गाजर असू दे, तुम्हाला जे आवडतं ते, जे जे सॅलडमध्ये येतं, जे आवडतं ते एक एक बाऊल. आणि त्यामुळं काय होतं, आपलं स्किन तर आपल्याला खूप त्याचा फायदा बॉडीसाठी होणारच आहे, पण जेव्हा आपण वेट लॉसच्या पिरियडमध्ये असतो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा खातो आपण पटकन पोट भरल्यासारखं वाटतं आणि ते बॉडीसाठी, आणि अन्न आपण कमी खातो आणि बॉडीसाठी ते खूप महत्त्वाचं असतं. म्हणून हे सॅलड खूप आपल्या स्किनसुद्धा ग्लो करतं, सगळ्याच आपल्या बॉडीसाठी महत्त्वाचं असतं. म्हणून हे सॅलड खाणं गरजेचं आहे आणि वेट लॉस होण्यासाठी खूप हेल्पफुल आहे. म्हणून दररोज एक बाऊल तरी तुम्ही सॅलड खात जा, तुम्हाला जे आवडतं ते. आणि ह्या सगळ्या आता लग्न सराई, लग्न समारंभामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा सगळ्यांनी आपल्याला छान म्हणलं पाहिजे किंवा फिट राहिलं, फिट आहे आता छान दिसते असं म्हणायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. आणि त्या डिसिप्लिन जर असेल तुमचं तर एका महिन्याच्या आत नक्कीच मी सांगितलेलं आहे तसं तुम्ही फॉलो केला तर नक्कीच तुमचं खरंच वेट लॉस कमी होतं. ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा आणि स्वतःला फिट ठेवा. तर नेक्स्ट टिप आहे आपली प्रोटीनयुक्त भाज्या खायचं आहे आपल्याला. म्हणजे आपण रोज थोडंसं दोन फॅट लॉस करतो आहे आणि आपल्या बॉडी असं पण होऊ नये की पूर्ण वीक झालो आहे, त्यामुळे आपल्याला प्रोटीन खायचं आहे, सगळ्या पालेभाज्या खायच्या आहे ज्याच्यामध्ये प्रोटीन असतं, असं सगळं तुम्हाला खायचं आहे अगदी पोट भरून छान. त्यासाठी जेवणामध्ये वेगवेगळे कडधान्य घ्या आणि पालेभाज्यांचा समावेश करा. पूर्ण ज्या ज्यामध्ये पनीर घ्या, दही खा एक वाटी, पनीरचा समावेश करा. जसं तुम्हाला काय पराठे आवडतात, आता आवर्जून मी सांगणार नाही की या या दिवशी हे करा, पण जसं आवडतात अधूनमधून वेगवेगळं तुम्ही जे खात जा, प्रोटीनयुक्त जे असतं ते सगळ्या गोष्टी खाल्लात तर तुम्हाला वीकनेससुद्धा येणार नाही आणि छान असं थोडं जरी खाल्लात तरी एकदम रिलॅक्स छान वाटतं. म्हणून या सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला डाएटबरोबर आपल्याला वर्कआउट, एक्सरसाइजसुद्धा करायचे आहेत. भरपूर असे व्हिडिओ आहेत एक्सरसाइज डेली तुम्ही सकाळी सकाळी केलात तर खूप हेल्पफुल ठरेल आपल्याला. पूर्ण जर तुमच्या हे ओळखायचं आहे आपल्याला की कुठं फॅट असतं आपलं, आर्ममध्ये आहे का बेली फॅट आहे, मग त्यावर त्याचेच तुम्ही जास्त जर व्हिडिओ बघितलात, वर्कआउट केलात व्हिडिओ बघून. आता यूट्यूबवर खूप प्रमाणात त्याचे व्हिडिओ आहेत, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही जे इझी जातं, सुरुवातीला थोडंसं त्रास होतो पण पुन्हा हळूहळू तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज होतात आणि आवडायला लागतात. त्यामुळं सकाळी सकाळी केलात तर हे खूप छान होतं, अगदी आपलं फॅट लॉस व्हायला मदत होतं. पण जमत नसेल, सकाळी घाई होत असेल तर तुम्ही इव्हनिंगला किंवा दुपार जेवणाच्या अगोदर, म्हणजे जेवण झाल्यावर 3 तासांनंतर आपल्याला ह्या गोष्टी करायच्या. जेव्हा आपलं पचन होतं तेव्हा आपलं पोट जेव्हा हलकं हलकं वाटतं तेव्हा करा, नाही तर जेवण झाल्या झाल्या लगेच करू नका. इव्हनिंगला केलं तरी चालतं. मग असं तुम्ही 30 ते 45 मिनिट आपल्याला हे करायचं आणि हे खूप गरजेचं आहे आणि हे करावंच लागेल. मी सगळ्या सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला सगळ्या करायच्याच आहेत तरच तुमचं हे फॅट लॉस लवकर होऊ शकतं. तुम्ही डिसिप्लिन राहणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि रेग्युलर आज केलं उद्या केलं असं करू नका, उद्या नाही, म्हणजे रेग्युलर करा तुम्ही. आणि नक्कीच मला कमेंट करून सांगाल, ताई माझं हे वेट लॉस अगदी बरोबर तू सांगितल्याप्रमाणे फॉलो केले आणि हे कमी झाले म्हणून तुम्ही स्वतः सांगाल आणि तुम्हाला स्वतःलासुद्धा चांगलं वाटेल. आणि छान असं कुठं पार्टीमध्ये जाल तेव्हा तुम्हाला खूप छान स्वतःला पण फील होईल आणि सगळे बोलतीलसुद्धा, खूप छान, खूप फिट बारीक दिसतेस असं. तर त्यामुळं या सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत आणि वर्कआउटसुद्धा, एक्सरसाइज हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं 30 मिनिट असो किंवा 45 मिनिट हे नक्की तुम्ही वर्कआउट करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 7 नंतर आपल्याला जेवण करायचं नाही आहे. आपल्याला जे काही जेवायचं आहे लास्ट टाईम 7पर्यंत फिक्स ठेवा तुम्ही. आणि जेवणाच्या वेळ आपल्याला पाळायच्या आहेत किंवा आज मी 5 वाजता संध्याकाळी 8, 8:30ला जेवले, उद्या 7ला जेवले, पुन्हा 9:30 असं व्हायला नको आहे. अगदी 7 म्हणजे 7, 7च्या नंतर अजिबात नाही म्हणजे नाही. जर तुम्हाला भूक लागलीच असेल तर तुम्ही सूप पिऊ शकता किंवा नारळ पाणी अशातले तुम्ही लिक्विड टाईप घ्या तुम्ही, तर तुमचं फॅट लॉस लवकर होऊ शकते. अगदी तुम्हाला जास्तच तुम्ही छान फिट आहात तर तुम्ही एखाद्या सॅलडवर सुद्धा जेवणाची सुद्धा गरज नाही असं माझं म्हण. सॅलड हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते आपल्या जेवणाबरोबरीचं काम करतं. त्यामुळे सॅलड जरी खाल्लात तुम्ही तर आपलं सफिशियंट आहे, ते सुद्धा एक जेवणच मानलं जातं. म्हणून त्यासाठी जेवण अगदी हलकं पचायला रात्रीच्या टायमाला म्हणजे आपण पचायला जे हलकं असतं, खिचडी असो किंवा अजून असो, किंवा तुम्ही 2 भाकरी खात असाल तर तुम्ही एकच खा. 2-3 चपात्या खात असाल तर 2च चपात्या तुम्ही रात्रीच्या टायमाला खाल्लं पाहिजे. ते पचायलाही हलकं जातं आणि खूप आपल्या बॉडीसाठी खूप चांगलं असतं. म्हणून 7च्या नंतर तुम्ही प्लीज जेवण करू नका, 7च्या अगोदरच करा. लास्ट लास्ट 7 नंतर तर करायचं, 7पर्यंतच सगळं तुमचं जेवण उरकून झालं पाहिजे. नंतर तुम्ही लास्ट उगं 8:30 9:30 असं होत आहे असं करू नका. जेवणाच्या वेळा पाळा तुम्ही. तर हे सगळं मी सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत प्लीज सगळ्या फॉलो करा. किंवा मला जमत नाही, तुला जमत नाही अशातला भाग नाही, सगळ्यांनाच जमतं. आपण जेव्हा आपण एखादी गोष्ट मनावर घेत असतो तेव्हा सगळ्या गोष्टी फॉलो होतात आणि आपल्याला आपली बॉडी खूप महत्त्वाची आहे, आपल्या मुलांसाठी म्हणा, फॅमिलीसाठी, आपल्या स्वतःसाठी, सगळ्यांसाठी आपण खूप महत्त्वाचे आहोत आणि आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे आणि आपल्याला फिटसुद्धा राहायचं आहे. त्यासाठी मी सांगितलेल्या गोष्टी नक्की फॉलो करा. आता नेक्स्ट टिप आहे आपली, आपण सकाळी सकाळी पाणी खूप प्यायचं आहे. आता पाणी मी खूपदा माझ्या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे की पाणी आपल्याला खूप प्यायचं आहे. पाणी आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे, आपल्या स्किनसाठी, स्किन ग्लोईंग करतं. आणि जेव्हा आपण सकाळी सकाळी झोपेतून उठून जी लाळ असते आपली, ती जर लाळ पोटात गेली, त्यामुळं जेव्हा झोपेतून उठतो तेव्हा एक ग्लासभर पूर्ण पाणी प्या, पूर्ण असं एकदम तोंडात पाणी घ्यायचं करून असं चूळ भरल्यासारखं करून ते पुन्हा आपल्या पोटात टाकायचं. जो स्लायवा असतो ते जेव्हा पोटात जातो ते खूप आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे. आपल्या स्किनसुद्धा आपली चांगली राहते. त्यामुळे ह्या गोष्टी अगदी ब्रश न करता ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. पाणी तर आपल्याला जर तुम्हाला पाण्याची आठवण राहत नसेल किंवा कुणाकुणाला आठवण राहत नाही तेव्हा तुम्ही काय करा, एक पूर्ण बॉटल भरून ठेवायचे 2 ते 3 लिटरची दिवसभरामधून. मग लक्षात राहतं आता आपलं पाणी किती संपत आलेलं आहे, मग त्यानुसार तुम्ही जा. ज्यांना लक्षात राहत नाही त्यांच्यासाठी सांगते. बरेच जण असे आहेत की स्ट्रिक्टली फॉलो करतात, बऱ्याच गोष्टी आवडतात आणि सगळं हे महत्त्वाचंसुद्धा आहे. 2 ते 3 लिटरची एक पाणी बॉटल, कळशी काही तुमच्याकडे असेल ते भरून ठेवा आणि ते दिवसभरामध्ये संपले की नाही याकडे म्हणजे लक्ष द्या. म्हणजे बरोबर तुम्हाला पाणी प्यायची सवय लागेल किंवा मला पाणी जात नाही हे चालणार नाही. पाणी आपण भरपूर प्यायचं म्हणजे प्यायचं. बरेच आजारसुद्धा होतात आपल्या शरीरात पाणी कमी कमी पडल्यामुळे, चेहऱ्यावर पिंपल्स येणं असे सगळे बरेच पूर्ण, त्यामुळे पाणी खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपण पाणी रेग्युलर पिलं पाहिजे. तर असा होता आजचा आपला व्हिडिओ वेट लॉसचा. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि मी जे सांगितलेलं आहे टिप्स अगदी स्ट्रिक्टली फॉलो करा, म्हणजे नक्कीच तुमचं वेट लॉस होतं हे मी गॅरंटी देते तुम्हाला. खरंच ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, इझिली घेऊ नका. आपल्याला हेल्दी राहायचं आहे, फिट राहायचं आहे, आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या मुलांसाठी, सगळ्यांसाठी आपल्याला फिट राहायचं आहे आणि सर्वात स्वतःसाठी सुद्धा आपण जीवन जगायचं आहे. त्यामुळे अगदी हेल्दी लाईफ जगायची आहे. त्यामुळं ह्या गोष्टी फॉलो करा ह्या दररोज. आणि मी काय सांगितलं आहे तुम्हाला, फक्त जे काय आहे फक्त आपल्याला टायमिंगवर करायचे आहेत. फक्त साखर नाही खायला सांगितली, पाणी जास्तीत जास्त प्यायला सांगितले. ह्या ज्या छोट्या छोट्या एक 4-5 गोष्टी आहेत त्या जर तुम्ही फॉलो केलात तर नक्कीच तुम्ही हेल्दी आणि छान राहू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. Thank you.